हिप्परगा, शेळगी, दहिटणे, हगलूर या गावातील शिवारातील बेकायदेशीर खडी क्रेशर आणखी दगडखाणीचा उद्योग तलाठी, सर्कल, तहसीलदार तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या आशीर्वादाने उद्योग सुरू आहेत. या अनुषंगाने येथील या चार गावातील नागरिकांच्या आरोग्य धोक्यात आले असून येथील नागरिक त्रस्त आहेत. हगलूर, हिप्परगा, दहिटणे, शेळगी या भागातील खडी क्रेशर व खाण उद्योग हे बेकायदेशीर आजतागायत सुरू ठेवून सदर भागातील प्रदूषण वाढवून मनुष्य व प्राण्यांच्या तसेच शेती व पिकांचे जीवाशी खेळत आहे. तसेच आम्हा सर्वांना याचा धोका असताना व Solapur शहरातील अगदीचे अंतरावर असताना महसूल विभागाचे वरिष्ठ तसेच कनिष्ठ अधिकारी तसेच प्रदूषण मंडळ विभागाचे वरिष्ठ व कनिष्ठ अधिकारी हे संबंधित उद्योजकाकडून मासिक हप्ते स्वीकारून भ्रष्टाचार करीत आहेत. याबाबत आम्ही दोन हजार अकरा पासून तक्रारी करीत असताना याबाबत कोणीही दखल घेतलेली नाही. हगलूर, हिप्परगा, दहिटणे व शेळगी हद्दीतील नव्वद टक्के खाण उद्योग हे बेकायदेशीर विनापरवाना व चोरून उत्खनन करीत आहेत. त्याबाबत आम्ही गौण खनिज विभाग तसेच तहसीलदार तसेच माननीय जिल्हाधिकारी तसेच प्रांत अधिकारी व उपजिल्हाधिकारी महसूल विभाग यांच्याकडे लेखी तक्रारी करून देखील त्यांच्या विरुद्ध गौण खनिज अधिनियमाखाली गौण खनिज चोरीचे गुन्हे दाखल केलेले नाहीत. त्याचप्रमाणे सदर भागातील खडी क्रशर व खाण उद्योजकांचे क्षेत्रावर संबंधित उद्योजकाने रॉयल्टी न भरल्याने दोन हजार सोळा पर्यंत एकशे एकोणपन्नास कोटी रॉयल्टी थकीत असताना त्यांच्या सातबारा उतार्यावर शासनाचा बोजा असताना सदरचे खाण उद्योग व खडी क्रेशर उद्योग आज तागायत बेकायदेशीर व विना परवाना शासनाच्या अधिपत्याखाली चालू आहेत. तसेच ग्रामपंचायत विभाग यांच्याकडून सर्वानुमते ग्रामपंचायत ठराव घेऊन हगलूर हद्दीतील शेतकऱ्यांचे पिकाचे मोठे नुकसान होत आहे. याची पाहणी करून सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य यांनी हगलूर हद्दीतील सर्व खडी क्रेशर व खाण उद्योग बंद करण्यात यावे व यापुढे संबंधित आजूबाजूच्या शेतकऱ्यांना व गटधारकांना विचारणा करून व त्यांची परवानगी न घेता परस्पर सदर उद्योजकास परवानगी देण्यात येऊ नये असा ग्रामपंचायत ठराव घेऊन देखील व त्याची प्रत ग्रामपंचायत विभागाकडून संबंधित विभागांना सादर करून देखील अद्यापपर्यंत कोणतीच कारवाई केली जात नाही. ही बाब अतिशय नामुष्कीची आहे. यामध्ये सर्व प्रशासकीय अधिकारी व सर्व राजकीय अधिकारी यांचे आर्थिक हितसंबंध असल्याचे खात्रीशीर वाटत आहे. आता एवढंच, उद्या पाहू एक नवीन बेकायदेशीर खाण.